आम्ही घेऊन आलो खास आपल्यासाठी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक रणधुमाळी 2026. गुलाल कोणाचा? गाव दर्शन LIVE. आपल्या गटातील व गणातील विविध पक्षांच्या उमेदवारांची रोखठोक बातचीत. आपल्या सर्कलमध्ये नेमकं चाललंय काय? सर्कलमधील मतदारांच्या रोखठोक बोलक्या प्रतिक्रिया. गुलाल कोणाचा? गाव दर्शन LIVE. पहा फक्त गाव दर्शन. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अंधारी सर्कलमध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने प्रचार रॅली तसेच कॉर्नर बैठकीचे आयोजन करण्यात आले. शिवसेना पक्षाचे अंधारी जिल्हा परिषद गटाचे उमेदवार मंगल केशवराव तायडे, अंधारी पंचायत गणाचे उमेदवार जया सतीश ताठे, बोरगाव सारवानी पंचायत समिती गणाचे उमेदवार सुरेखा अंबादास शिंदे याच्या प्रचारार्थ बोरगाव येथे कॉर्नर बैठक संपन्न झाली. या प्रसंगी नगराध्यक्ष अब्दुल समीर, शिवसेना तालुका प्रमुख केशवराव तायडे यांच्यासह शिवसेनेचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला यांची उपस्थिती होती. शिवसेना पक्षाच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहन याप्रसंगी करण्यात आले. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजीनगर.
बोरगाव बाजारच्या सर्व मतदार बंधू भगिनींना पुन्हा आवाहन करतो की आपण कोणीही भूलथापाला बळी न पडता केशवराव अण्णांनी सांगितल्याप्रमाणे, सत्तारभाई बागवान यांनी सांगितल्याप्रमाणे, आमचे डॉक्टर नझीर साहेब यांनी सांगितल्याप्रमाणे, आपण सर्वांनी, आपले चव्हाण साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आपण सर्वांनी एक मनाने एक दिलाने जर एकोप्याने काम केलं तर आपल्याला या गावातून नव्हे तर आपल्या या सर्व सर्कलमधून जिल्हा परिषदच्या उमेदवाराला 5000ची लीड राहील आणि पंचायत समितीच्या उमेदवाराला 3000ची लीड आपली राहील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. 7 तारखेला धनुष्यबाण या चिन्ह समोरील बटन आपल्याला दाबायचं आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा. आणि दोन्ही उमेदवारांना प्रचंड प्रचंड मतांनी विजयी करा. मी बोरगाव बाजारकरांना एवढंच सांगेल की मी पुन्हा येणार नाही, पण पुन्हा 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 येईल. धन्यवाद.
आणि आपण सुद्धा ठोच्या ठोच्या देण्याचं काम करावं आणि येणाऱ्या 7 तारखेला धनुष्यबाण, दोन्ही धनुष्यबाण, नवीन उमेदवार अमरनाथ शिंदे. आमचं काही चुकलं असेल, काही आमच्या उणीवर आला असेल, आमच्या मिसेस मंगलताई त्याही आत्ताच कॅन्सरच्या आजारातून 4 महिने आजार चांगला झाला. साहेबांना आम्हाला बळजबरी उमेदवारी दिली की ताईच निवडणूक लढणार आणि ताईचं आयुष्य वाढवण्यासाठी माननीय आमदार साहेबांना माझ्या मिसेसला उमेदवारी दिली. माझी अजिबात इच्छा नव्हती. मला साहेबांना उपाध्यक्ष केलं, मार्केट कमिटीचं सभापती केलं, महाराष्ट्र राज्याच्या पणन बोर्डावर पाठवलं, पंजाबराव कृषी विद्यापीठावर पाठवलं. आम्ही या परत आमदार साहेबाचे उपकार कधीच विसरणार नाही. आणि समीर भैया, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. साहेबानंतर तुम्ही हे नेतृत्व सगळं जपायचं आहे आणि या सर्व जाती धर्माला घेऊन चालायचं आहे, एवढंच मी आपल्याला विनंती करतो की येणाऱ्या 2 हे 7 तारखेला दोनच मतदान करायचे, वरदान खाली बाण, किसके तान किसके तान.
धनुष्यबाण,